Airoli Varta, आरसा समाजाचा.
ऐरोली सर्कल येथे शिवसेना व युवा सेना ऐरोली विधानसभा यांच्या मार्फत नुकतेच झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी सर्व शिवसैनिक तसेच महिला आघाडी मोठ्या संख्येने उपस्थित राहून काळे झेंडे तसेच काळी फीत लावून तसेच घोषणा देऊन निषेध व्यक्त करण्यात आला. हल्ल्यात मृत नागरिकांना श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. ऐरोली शहर शिवसैनिकांच्या वतीने ऐरोली दिवा सर्कल येथे काश्मीर येथे पाकिस्तानी अतिरेक्यांकडून हिंदू पर्यटकांवरती केलेल्या भ्याड हल्ल्याचे निषेध आंदोलन करण्यात आले. यावेळी मोठ्या प्रमाणात शिवसैनिक उपस्थित होते. अनेकांनी आपले मनोगत व्यक्त केले. या प्रसंगी पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. या प्रसंगी शिवसेना जिल्हाप्रमुख द्वारकानाथ भोईर, शहर प्रमुख मनोज हळदणकर, उपजिल्हा प्रमुख सुरेश भिलारे, महिला जिल्हा प्रमुख शीतल कचरे, नवी मुंबई शीख समाज जिल्हा प्रमुख गगनदीप सिंग कोहली, युवा सेना शहर प्रमुख चेतन पाटील, नगरसेवक आकाश मढवी, जगदीश गवते, शुभांगी गवते, बहादूर बिष्ट, अंकुश सोनवणे, हेमांगी सोनवणे, राजू पाटील, विजानंद माने, राजू कांबळे, सहसंपर्क प्रमुख ॲडव्होकेट रेवेंद्र पाटील, मनाली हळदणकर, बंडूदादा केणी, शिवसेना विभाग प्रमुख साहिल चौगुले, विनोद कामेरकर, गजानन चौरसिया, निलेश आमले, शाखा प्रमुख योगेश हांडे, हरजीत सिंग तसेच रिक्षा युनियनचे सर्व कार्यकर्ते, पदाधिकारी तसेच ऐरोलीतील नागरिक मोठ्या संख्येने निषेध करण्यासाठी उपस्थित होते. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
काल अतिशय निर्घृणपणे पाकिस्तानने पोचलेल्या अतिरेक्यांनी, दहशतवाद्यांनी आपल्या पर्यटकांवर, आपल्या बांधवांवर त्या ठिकाणी निर्घृणपणे हल्ला केला. हल्ला करताना सुद्धा एखाद्या माणसाला धर्म विचारायचा आणि देशाचे माननीय पंतप्रधान यांच्याबद्दल त्या ठिकाणी विचारणा करायची, अशा प्रकारचं निर्घृण कृत्य या दहशतवाद्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळे या घटनेचा धिक्कार करावा तो कमीच आहे. परंतु आमची या देशाचे माननीय पंतप्रधान मोदी साहेब आणि या देशाचे गृहमंत्री माननीय अमित शहा साहेब यांना विनंती आहे की भविष्यामध्ये ह्या पाकिस्तानकडून अशा प्रकारचा कुठलाही हल्ला होणार नाही, त्याकरता या दहशतवाद्याचं नाम मिटवण्याकरता पूर्णपणे पाकिस्तानचा म्हणा किंवा दहशतवाद्यांचा नायनाट करावा आणि ही घटना जेव्हा काल समजली तेव्हा या राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब यांनी तात्काळ या घटनेची दखल घेऊन त्या ठिकाणी श्रीनगर येथे, दिल्ली येथे संपर्क साधला आणि जे बांधव त्या ठिकाणी अडकलेले आहेत किंवा जे मृत्युमुखी पडलेले आहेत त्यांच्या नातेवाईकांना किंवा इतर त्यांना मदत कशी होईल या अनुषंगातून त्यांनी दखल घेऊन संपर्क साधला. एवढंच नव्हे तर शिवसेनेचं त्यांनी मदत करे कार्य करण्यासाठी शिष्टमंडळ त्या ठिकाणी कार्यकर्ते त्या ठिकाणी पाठवले गेले. आमचे खासदार नरेश म्हस्के साहेब, श्रीकांत शिंदे साहेब या ठिकाणी संपर्क ठेवून आहेत आणि म्हणून मी सर्व नागरिकांच्या वतीने माननीय पंतप्रधानांना पुनश्च विनंती करतोय की पाकिस्तानचा एकदा काय तो नायनाट करावा आणि या दहशतवाद्यांचा नायनाट करावा आणि त्यातून आज या ठिकाणी मृत्युमुखी जे पडलेले आहेत ईश्वराकडे प्रार्थना करतो की त्यांच्या कुटुंबियांना त्या ठिकाणी शक्ती देवो, ते दुःख सावरण्याची शक्ती देवो आणि त्यांच्या आत्म्याला चिरशांती मिळो अशी आम्हा सर्वां पदाधिकाऱ्यांतर्फे, कार्यकर्त्यांतर्फे भावपूर्ण आदरांजली अर्पण करतो.
आज आपण पाहतोय की कालच काश्मीर येथे पुलवामा या ठिकाणी पाकिस्तानी आतंकवाद्यांनी जो हल्ला केलेला आहे तो अगदी अमानवीय आणि अहृदयी हल्ला झालेला आहे. आजपर्यंत आपण का, का, काश्मीरमध्ये अतिशय वेगवेगळ्या सेन्सिटिव्ह एरिया म्हणून आपण पाहत होतो, परंतु काही दिवसापूर्वी जेव्हापासून आपल्या सर्वांचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब आले, बरेचसे काही सुधारणा केल्या गेल्या, तीनशे साठ हटवण्यात आलं आणि पाकिस्तान एक शांतताप्रिय झालं होतं. आणि या मध्ये आताच्या काळात नागरिकांचा पर्यटन स्थळ म्हणून तिकडे ओघ वाढलेला आपण पाहत होतो, परंतु कालच्या हल्ल्यामुळे पुन्हा एकदा पाकिस्तान हा सेन्सिटिव्ह एरिया म्हणून झालेला आहे. आपण पाहतो कालच्या कार्यक्रमात सुद्धा महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री शिवसेना नेते यांनी याविषयी अत्यंत तळमळ व्यक्त केली आणि आज आपण पाहतोय की शिवसेना नेते आणि मुख्य उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे पाकिस्तान पुलवामा या ठिकाणी जाऊन जे पाकिस्तानी हल्ला झाला त्याच्या विरोधात गेलेले आहेत. तिथे जखमी असलेल्या नागरिकांची विचारपूस करता आहेत, जे नागरिक अडकलेले आहेत त्यांना सुरक्षित स्थळ कसं बसव पोहोचवता येईल, त्यांना जे काही मदत करता येईल ते करण्याकरता आज आपण पाहतोय सर्व खासदार श्रीकांतजी शिंदे असतील, उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, ते आज गेलेले आहेत. त्यांनी आज सर्व बैठका कॅन्सल करून देश देशभक्ती पहिली हा संदेश देत तिथे गेलेले आहेत. सर्व शिवसेनेच्या वतीने आम्ही एकच विनंती करू पंतप्रधानांना, मोदी साहेबांना तसेच गृहमंत्री अमित अमितजी शाह साहेबांना की शक्य तेवढं कठोरात कठोर पावलं उचलून पाकिस्तानी आतंकवादी हल्ले पुन्हा होणार नाही याबाबत आपण ठोस कारवाई करावी.
शिवसेना ऐरोली विधानसभेच्या वतीनं या ठिकाणी या प्रांगणामध्ये पहलगाम अर्थात काश्मीर येथे झालेल्या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी अल्पावधीमध्ये या ठिकाणी कार्यकर्ते, पदाधिकारी जमले आणि त्यांच्या उपस्थितीत आज या ठिकाणी निषेध व्यक्त करण्यात करण्यात आला. त्याचबरोबर ज्यांना हुतात्मा पत्करला अशांना श्रद्धांजली सुद्धा अर्पित केली. यापूर्वी असं कधीच घडलं नव्हतं. अशी अपरित घटना या ठिकाणी घडली जी काळजाला वेदना देऊन गेली. शहर शरीरावर अक्षरशः काटे उभे राहिले. असा हृदय द्रावक प्रसंग आपल्या डोळ्यासमोर जरी उभा केला तर खूप घृणा या ठिकाणी मनामध्ये निर्माण होते. महिलेच्या समोर तिच्या पतीची हत्या होते. ती महिला वेदनेने विव्हळत असलेल्या पतीकडे पाहत अतिरेक्याला विनंती करते, ज्याप्रमाणे माझ्या पतीला मारलंस त्याप्रमाणे माझी सुद्धा हत्या कर. परंतु त्या निर्दयी अतिरेक्याने या ठिकाणी तुझ्या मोदीला जाऊन सांग अशा प्रकारचं वक्तव्य करून या ठिकाणी एक चॅलेंज आमच्या देशाला केलं असं या ठिकाणी मी म्हणेन. आमचा पूर्ण विश्वास सैनिकावर आहे. आमचे सैनिक याला प्रत्युत्तर नक्कीच देतील. या हल्ल्याचा तर आम्ही निषेध करतोच, पण प्रतीक्षित सुद्धा आहोत. ज्या ज्याप्रमाणे स्ट्राईक सर्जिकल स्ट्राईक झालं, त्या पुलवामाच्या नंतर ज्याप्रमाणे या ठिकाणी अतिरेक्यांचा खात्मा झाला, त्याप्रमाणे आज सुद्धा तितकाच आत्मविश्वास या ठिकाणी आमचा दुणावलेला आहे. आमच्या सैनिकांना या ठिकाणी संपूर्ण अधिकार या ठिकाणी प्रशासनाने द्यावे आणि प्रत्येक अधिकाऱ्याला शोधून शोधून या ठिकाणी त्या निर्दयतेने त्यांनी हत्या केली, त्या निर्दयपणे त्याला या ठिकाणी उत्तर मिळालं पाहिजे. एक संदेश पाकिस्तानपर्यंत पोहोचला पाहिजे की या ठिकाणच्या भारतीयांना हातामध्ये बांगड्या नाही भरलेल्या आहेत. आम्ही आमच्या गमावलेल्या नागरिकांच्या प्रती संवेदना व्यक्त करतो आणि या हल्ल्याचा निषेध करत मी माझ्या शिवसेना परिवाराच्या वतीने भावपूर्ण श्रद्धांजली अर्पित करतो आणि हुतात्म्यांना चिरशांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. ओम शांती.
एप्रिल रोजी पहलगाम येथे अतिरेक्यांकडनं पर्यटकांवर भ्याड हल्ला करण्यात आला आणि या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी आम्ही शिवसेना पक्षातर्फे सर्व आमचे कार्यकर्ते असतील, प्रभागातील सर्व नागरिक असतील, माझे सहकारी राम गुलाम दुबे, सोनू मिश्रा, सर्व सागर, माझे सर्व सहकारी हे या भ्याड हल्ल्याचा निषेध करण्यासाठी इथे जमलेले आहेत. आणि आमच्यातर्फे सर्व नवी मुंबई शहरातर्फे आम्ही पाकिस्तानचा आणि अतिरेक्यांचा निषेध करतो आणि आपल्या देशाच्या पंतप्रधानांनी आणि गृहमंत्र्यांनी पाकिस्तानला चांगला धडा शिकवावा आणि त्याचं प्रत्युत्तर देऊन मोठी कारवाई करावी अशी आम्ही त्यांना विनंती करतो.
सर्व शीख समुदायाच्या वतीनं पण आम्ही हे जे पाकिस्तानमध्ये झालेला भ्याड, पाकिस्तानीने जो हिंदुस्थान पहलगाममध्ये जो भ्याड हल्ला केला आहे अतिरेक्या अतिरेक्याच्या तर्फे, त्याचा आम्ही जाहीर निषेध करतो. एक कटही कोणीही सहन करून घेणार नाही आणि जातीन धर्म विचारून जर कोणी आम्हा आमच्या माणसांना हिंदुस्थानावर गोळ्या झाडत असेल त्यांना आम्ही जाहीर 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 निषेध करतो. आम्ही पंतप्रधान आदरणीय मोदी साहेबांना विनंती करतो, परत एकदा सर्जिकल स्ट्राईक होऊ द्या आणि आमच्या हे सर्व जी लोक मृत्युमुखी पावली त्यांना त्यांच्या आत्म्याला तेव्हा शांती भेटणार.
पहिली गोष्ट म्हणजे बोलत असताना पहिला निषेध करतो त्या पाकिस्तानी भडव्यांचा. स्पष्ट शब्दात बोलतो मी, बाळासाहेबांचा शिवसैनिक आहे. वे- वेश परिधान करता, बांगड्या घालता, लोक त्यांचे गोडे कपडे घालून आमच्या निरपराध पर्यटकांवरती गोळ्या घालता. जी काश्मीरमध्ये जी काही घटना घडलेली आहे, नाव विचारून धर्म विचारून गोळ्या घातलेल्या आहेत, हा कदापि शिवसैनिक सहन करणार नाही. आणि म्हणून कालच आमच्या एकनाथजी शिंदे साहेबांनी आमच्या निर्धार निर्धार मेळावा होता, त्या मेळाव्यामध्ये जाहीर निषेध व्यक्त केलेला आहे हा पाकिस्तानी दहशतवाद. आणि आज सकाळी लवकरच ज्या जे महाराष्ट्रामधील आमचे पर्यटन जम्मू काश्मीरमध्ये पर्यटन अडकलेले आहेत, त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांना व्यवस्थित सुरक्षित घरपोच करण्यासाठी एकनाथजी शिंदे साहेब आज श्रीनगरमध्ये पोहोचले, संपूर्ण खासदारांची टीम घेऊन. हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलेलं आहे. हे हिंदू हिंदू हे हिंदुस्थानचं प्रेम आहे, हे हिंदुस्थानचे विचार आहेत. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरेंनी या शिवसैनिकांना आम्हाला हे शिकवलंय. आणि म्हणून ऐरोली विधानसभा क्षेत्रामध्ये, ऐरोली शहरामध्ये जिल्हा प्रमुख आमचे द्वारकानाथ भोईर साहेब असतील, शहर प्रमुख मनोज हळदणकर साहेब असतील, सगळे नगरसेवक, सर्व पदाधिकारी, युवा सेना, शिवसेना, महिला आघाडी यांच्या वतीनं आणि तमाम ऐरोली नागरिकांच्या वतीनं ज्या पाकिस्तानी दहशतवाद्यांनी जो हा निरपराध नागरिकांना गोळ्या गोळीबार गोळीबारमध्ये मृत्युमुखी पाडलं, त्या पाकिस्तानांचा मी ज्या ठिकाणी जाहीर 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 निषेध करतो. आणि जे निरपराध नागरिक त्या ठिकाणी मृत्युमुखी पडले त्यांच्या आत्म्यास मी चिरशांती अर्पण करतो. आणि पुन्हा एकदा ऐरोलीकरांच्या करांच्या वतीनं या पाकिस्तानचा जाहीर निषेध या ठिकाणी मी व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हिंदुस्तान.
श्रीनगरमध्ये झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे आणि त्या घट- झालेल्या घटनेबद्दल आम्हाला सर्वांनाच अ, अ, मनापासून त्या घटनेचा आम्हाला दुःख झालं आहे. आणि त्याच घटनेसाठी हा शिवसेना नाही तर हा एका देशप्रेमी, अ, देशवर प्रेम असणाऱ्या सर्व लोकांचा हा पाकिस्तानाच्या विरोधात आणि त्या आतंकवाद्यांच्या विरोधात हा निषेध होता.